श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आजची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. आज खरं तर गुरुवार आहे, गुरुवार आणि गुरुपौर्णिमा पण आहे. त्याचा हा व्हिडिओ तर नंतर येणार आहे, पण हा व्हिडिओ सोलापूरमधले मंदिरातला आहे, तर नक्की बघा.
सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
मूर्ती दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान काम अमूर्ती जय देव जय देव लंबोदर पीता मणिवर वंदना कळ तुंडा वक्र तुंड त्रिनयना माता वार्ता विदरणा. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान कामोना.
मंदिरात फोटो काढीत बसली ती काय तू? आयुष, स्वराज लपला काय? हाय ईशू, हाय आर्या. हे पुढे सर स्वराज, हे पुढे सरका. या इकडे सरका.
उन्हाळ्याच्या सुट्टीनिमित्त माहेरी गेलो होतो. माहेरी गेल्याच्या नंतरनं खूप सारे व्हिडिओज वगैरे काढायचं होतं, पण काही शक्य झालं नाही आहे. तर मग मंदिरात गेलो होतो, तिथला हा व्हिडिओ आहे, गुरुवारचा आहे. गुरुवारी इथे मंदिरामध्ये दर गुरुवारी आणि पौर्णिमेला इथं महाप्रसाद वगैरे आयोजित केला जातो. आणि हे मंदिर आहे जुनी पोलीस लाईन सोलापूर इथलं. तर मस्तपैकी सांबार भात शिरा, सॉरी बुंदी वगैरे असं काहीतरी गोड वगैरे असतं. तर खूप सुंदर असं मंदिर आहे, खूप छोटं आहे पण इथं आलं की मस्त प्रसन्न असं वाटतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा आणि कोणी कोणी या मंदिरात गेलं आहे तेही कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.